नमस्कार मंडळी, शिल्पासोबत स्वादिष्ट चविष्ट आणि बरंच कायमध्ये स्वागत आहे. तर पहा, आज आपण कोशिंबीर बनवलेली. ही कोशिंबीर अगदी झटपट होणार आहे आणि अगदी साधी सोपी आहे. तर ती कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. कोशिंबीरमध्ये कॅलरी कमी असते म्हणून लवकर पोट भरल्यासारखे वाटते, त्यामुळे वजन नियंत्रणात राहते. कोशिंबीरमुळे पचनक्रिया सुधारते आणि पित्त, पोटाची जळजळ यांसारख्या समस्या होत नाहीत. पहा, अशा प्रकारे भाज्या मी आधीच धुवून स्वच्छ कापून घेतलेले आहेत. काकडी कापून घेतलेले, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो आणि गाजर घेतलेले आहे. आणि हे पहा, किसलेलं खोबरं आहे आणि साखर घेतलेली आहे, लाल मिरचीची पूड घेतलेली आहे, मीठ घेतलेले आहे. अतिशय थोडंसं साहित्य मी घेतलेलं आहे, कारण का अगदी साधी सोपी आपल्याला कोशिंबीर बनवायची आहे. तर ते सगळं आपण याच्यामध्ये एकत्र करून घेणार आहोत. तुम्हाला जर याच्यामध्ये आमचूर पावडर टाकायची असेल तर तीही टाकू शकता. आमचूर पाय पावडरऐवजी लिंबूही घालू शकता आणि जर तुम्हाला याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वगैरे घालायचं आहे तर तेही तुम्ही ॲड करू शकता. तर पहा, अगदी झटपट आणि खूप साधी सोपी अशी रेसिपी आहे. तुम्ही अशा प्रकारची कोशिंबीर करून बघा आणि खाऊन बघा, फारच टेस्टीही लागते आणि अतिशय पौष्टिकही आहे आपली कोशिंबीर. ह्या कोशिंबीरीमुळे त्वचेचे सौंदर्य वाढते, त्वचा निरोगी आणि उजळ होते आणि कोलेस्ट्रॉल कमी होते, हाडे व दातही मजबूत होतात. कोशिंबीरीमध्ये असलेले पौष्टिक घटक रक्तदाब, मधुमेह, हृदयरोग, अल्झायमर इत्यादी समस्या दूर करण्यास मदत करतात. त्यात भरपूर फायबर आणि अँटीऑक्सिडंट असतात. बरेचसे विटॅमिन, प्रोटीन्सही मिळतात. याच्यामुळे मध्ये तुम्ही मोड आलेले मूगही घालू शकता. तर पहा, अशा प्रकारे आपली साधी सोपी अशी रेसिपी तयार आहे. तर तुम्ही अशा प्रकारची झटपट होणारी कोशिंबीर बनवा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे कळवा. बाय बाय, गुड डे, धन्यवाद.